आम्हाला साहित्य दिल्याबद्दल आम्हाला खूप छान वाटते. आम्हाला बॉटल दिलेलं आहे, कंपास दिले, दोन पट्ट्या दिल्या, एक पेन, चार वह्या, एक पॅड, त्या दिल्याबद्दल आम्हाला खूप छान वाटतं.
आता अभ्यास जोरात करणार का?
हो.
मोठं होऊन काय बनायचं आहे तुला?
मला पोलीस बनायचं.
पोलीस बनायचं आहे.
हो.
आणि तुला काय बनायचं आहे?
मला लॉयर बनायचं आहे.
हा?
लॉयर.
लॉयर, वकील. Very good. खूप अभ्यास करणार आता?
हो.
जिल्हा परिषद शाळांमध्ये जे शिक्षण मिळत आहे तेच खरं शिक्षण आहे. या शाळांमध्ये मुलांचा बौद्धिक विकास घडवून शारीरिक विकासही घडला जात आहे. जिल्हा परिषद शाळेत घेतलेले शिक्षण हे परिपूर्ण आहे. म्हणूनच ग्रामीण विद्यार्थ्यांना सक्षम बनविण्यासाठी जिल्हा परिषद शाळा हेच सक्षम केंद्र आहेत, असे प्रतिपादन आमदार राजेश पाटील यांनी विरार येथे केले. स्थानिक पत्रकार मित्र यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे विरार पूर्वेकडील मांडवी येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमात माजी खासदार बळीराम जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रणय कासार, मांडवी पोलीस निरीक्षक शरद सुर्वे, सामाजिक कार्यकर्ते संजीव पाटील, बारक्या पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्थानिक पत्रकार मित्र यांच्यामार्फत गेल्या 3 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत शालेय साहित्य वाटप कार्यक्रम करण्यात येतो. यावर्षी सदर कार्यक्रम मांडवी जिल्हा परिषद शाळा येथे मुख्य कार्यक्रम करण्यात आला. तसेच खार्डी कोशिंबे रोड, तळ्याचा पाडा, चांदीप, शिरवली व आडणे येथील शाळांमध्येही साहित्य वाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते मुलांना कंपास, पॅड, वह्या, रंगपेटी, पट्टी, पेन, पेन्सिल, खोडरबर, वॉटर बॉटल व खाऊ असे दर्जेदार साहित्य प्रत्येक विद्यार्थ्याला देण्यात आले. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक हितचिंतक, समाजसेवक व उद्योजक यांनी हातभार लावला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, मांडवी रिसॉर्ट यांचे सहकार्य लाभले. स्थानिक पत्रकार मित्र सुनील घरत, महेश पाटील, हरिश्चंद्र गायकवाड, लक्ष्मीप्रसाद पाटील यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना आमदार राजेश पाटील यांनी स्थानिक पत्रकार संघ हा सामाजिक बांधिलकी जपत असे कार्यक्रम करीत आहेत, त्याबाबत त्यांनी कौतुक केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पाहूया.
आज जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण बघितलं एक वाईट विदारक चित्र बघायला मिळतंय. इथे बसलेले माझ्या सगळे सगळे पालक आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला टाकायला लागले. इंग्लिश मिडियमला शाळेत घातल्याबद्दल वाद काही नाही, ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे. परंतु ह्या जिल्हा परिषदच्या व्यवस्थेमध्ये, शालेय शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आज आपल्याकडे शिक्षक जे काम करतो म्हणजे तुम्ही मराठी मातृभाषा कुठली जगामध्ये, मी जगामध्ये अनेक देश फिरलो, अनेक देशामध्ये मी बघितलं, तिकडचं शिक्षण मातृभाषेमध्येच दिलं जातं, फक्त इंग्लंड सोडून. का तर इंग्लंडला पण इंग्लिशच त्यांची मातृभाषा आहे, तिथं इंग्लिशही बोललं जात नाही. पण भारतामध्ये त्या इंग्लिशचं एवढं फॅड आहे, असायला पाहिजे. कम्युनिकेशनचा एक भाग आहे. जगामध्ये फिरत असताना आपल्याला कम्युनिकेशन इंग्लिशमध्ये करावं लागते, पण बऱ्याचशा देशामध्ये इंग्लिश त्यांना बोललंच जात नाही, त्यांना पण कळत नाही. पण ठीक आहे, परंतु मराठी मीडियम हे असं एक माध्यम आहे का हे खूप चांगलं आहे. इथे आपल्या व्यवस्थेमध्ये ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या पुस्तक स्वरूपी याच्यामध्ये त्यांना आपण शिकवू शकतो, ते वाचू शकतात, त्यांचं कम्पॅरेटिव्हली चांगल्या प्रकारे ज्ञान घेऊ शकतात. साहित्य चांगलं उपलब्ध आहे, रोजचे पेपर आपल्याकडे आहेत, रोजच्या घडामोडी आहेत. माझा मुलगा पण आता आहे, त्याला धड मराठी वाचता येत नाही, मला पण दुःख व्हायला लागलं या गोष्टीचं. आता तो वेळ निघून गेली माझ्या हातातून, पण मला दुःख वाटते त्याला जोडाक्षर वाचता येत नाही. आहे पर्सेंट चांगले मिळतात, परंतु मराठी कच्चं आहे. म्हणून मराठी हा विषय आपल्यासाठी मातृभाषा असल्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. आणि जिल्हा परिषद शाळा ही सक्षम केंद्र आहे ग्रामीण भागातल्या प्राथमिक शिक्षणाची, असं माझं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षक म्हणून अशा पद्धतीने घडवा, जसं सुर्वे सरांनी सांगितलं, निश्चितच या बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी चांगले विद्यार्थी आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळतील. आपण उपक्रम चालू केलेला आहे, आपण खूप चांगलं काम करता. पत्रकार म्हणून पत्रकारिता चांगली करताच तुम्ही. तर ह्या भागामध्ये मी बघितलं, कुठलाही विषय असो, तुम्ही जे विषय निवडतात रोजचे पेपरला बातमी देण्यासाठी खूप सामाजिक निवडतात, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेच. जो कधी बरेच जण बोलतात, माझं स्वतःचं मत नाही ते का थोडं वीक व्हायला लागलेलं आहे, पण तुम्ही सांभाळलाय. तुम्ही या भागासाठी तरी बऱ्यापैकी सांभाळून ठेवलेलं आहे, तालुक्यासाठी सांभाळून ठेवलेलं आहे. अनेक म्हणजे चांगले माहितीपर तुम्ही बातम्या, मी नेहमी वाचतो तुमच्या बातम्या.